प्रथमतः या ठिकाणी आपले आपल्या गावच्या विद्यमान सरपंच मेघाताई काकडे यांना विनंती, आपण या ठिकाणी यायचे आणि आपलं मनोगत व्यक्त करायचं. पत्रकार बाबाजी टाकळकर यांचे स्वागत.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असलेला हा बाबा नागरी सहकारी पतसंस्थेचा उद्घाटनाचा शुभारंभ आणि या शुभारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तुळशीराम महाराज सरकटे बाबा, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले गावातील सर्व ज्येष्ठ आजी माजी सर्व मंडळी आणि बंधू आणि भगिनींनो, आज हा शुभारंभ खरं तर बाबांच्या हस्ते एका छान अशा मंत्रांमध्ये दादा बाबांनी उद्घाटन केलेलं आहे आणि बाबांचे आशीर्वाद आपल्या पिंपळवंडी गावावर, आपल्या सर्वांवर सर्वांवरती नेहमीच बाबांचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद बाबांच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात आणि त्यातला हा आजचा शुभारंभ. खरं तर आज ही एक आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्या अनेक संस्थेमध्ये आज ह्या संस्थेस देखील एक भर पडलेली आहे. त्यानिमित्तानं एक चांगल्या प्रकारची सेवा असेल, एक उत्तम प्रकारचं मार्गदर्शन देखील आपल्या सर्वांच्या सर्वांना या संस्थेच्या मार्फत असेल, सर्वांना भेटणार आहे. आणि जास्तीचं काही न बोलता आपल्या या संस्थेला आपल्या सर्वांच्या वतीनं असेल, किल्ले शिवनेरीचे शिलदार माननीय आमदार शरददादा सोने सोनवणे यांच्या वतीनं देखील मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा अशा व्यक्त करते आणि संस्थेची खूप अशी वृद्धिगत व्हावी अशी ईश्वराकडे मनोभावे प्रार्थना करीन. धन्यवाद.